ध्वनितरंग कानावर पडल्याने कानातील पडदा कंपित होतो.
अवतारे.
त्या कंपनांचे विद्युत लहरीत रूपांतर होते. या ध्वनिलहरी श्रवणविषयक मज्जातंतूंद्वारे मेंदूकडे जातात. मानवी कर्णाचे तीन मुख्य भाग आहेत. बाह्यकर्ण, मध्यकर्ण व आंतरकर्ण हे ते तीन भाग आहेत. कानाच्या बाह्य भागाला बाह्यकर्ण असे म्हणतात. बाह्यकर्ण ध्वनितरंग एकत्र करून कर्णनलिकेतून मध्यकर्ण पोकळीत पोहोचवतो. याच्या नरसाळ्यासारख्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे कानावर पडणारे आवाज मध्यकर्णापर्यंत पोहोचण्यास मदत होते. मध्यकर्णाच्या पोकळीत पातळ पडदा असतो. ध्वनितरंगांमध्ये संपीडने तसेच विरलने असतात हे आपल्याला माहीतच आहे. जेव्हा माध्यमातील संपीडन कानाच्या पडद्यापर्यंत पोचते तेव्हा पडद्याच्या बाहेरील दाब वाढतो आणि त्यामुळे कानाचा पडदा आत ढकलला जातो. याउलट जेव्हा विरलन पडद्यापाशी पोहोचते तेव्हा पडद्याच्या बाहेरील दाब कमी होतो व पडदा बाहेरच्या बाजूने ढकलला जातो. अशा प्रकारे ध्वनी तरंगामुळे पडद्याचे कंपन होते. आंतरकर्णात गोगलगाईच्या शंखाप्रमाणे चक्राकार पोकळी असते. तिला कर्णावर्त म्हणतात. कर्णावर्तामध्ये कानाच्या पडद्यापासून आलेली कंपने स्वीकारली जाऊन त्यांचे रूपांतर विद्युत संकेतांमध्ये होते. हे विद्युत संकेत श्रवणविषयक मज्जातंतूंद्वारे मेंदूकडे पाठवले जातात. श्रवणविषयक मज्जातंतूचा भाग आंतरकर्णाला मेंदूशी जोडतो. मेंदूत त्या संकेतांचे विश्लेषण होते व आपल्याला ध्वनी ऐकू येतो. हे नेहमी लक्षात ठेवा, कान हे महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय आहे. कान स्वच्छ करण्यासाठी कानात काडी किंवा टोकदार वस्तू घालू नयेत. तसेच इयरफोनच्या सहाय्याने मोठ्या आवाजात गाणी ऐकू नयेत. त्यामुळे कानातील पडद्याला गंभीर इजा होण्याची शक्यता असते. ध्वनीबद्दल सविस्तर जाणून घेतल्यानंतर आता आपण काही उदा.